नमस्कार. भूक ही भावना आपल्यापैकी कोणाला माहीत नाहीये? पोटात ते कावळे ओरडणं असो किंवा अचानक काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होणं असो, आपण रोजच हे अनुभवतो. पण कधी विचार केलाय की ही भूक लागते म्हणजे नेमकं काय होतं? आता हा प्रश्न ऐकायला खूप सोपा वाटतो, बरोबर? पण तसं नाहीये. हे फक्त पोट रिकामा होण्याचा खेळ नाही. याच्यामागे एक जबरदस्त विज्ञान आहे, एक खूप गुंतागुंतीचं संभाषण आहे. चला तर मग, आजच्या या भागात आपण भुकेमागचं हे जीवशास्त्र उलगडून पाहूया.
आपल्याला साधारणपणे काय वाटतं की पोट रिकामं झालं की भूक लागते, संपला विषय. पण खरं सांगायचं तर हे अर्धसत्य आहे. भूक ही दोन गोष्टींमधून जन्माला येते. एक म्हणजे शरीराची गरज आणि दुसरी म्हणजे मेंदूची इच्छा. आपलं शरीर ऊर्जेसाठी ओरडत असतं, तर त्याचवेळी आपला मेंदू चविष्ट पदार्थांच्या आनंदासाठी तळमळत असतो.
तर भुकेचे हेच दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला, ज्याला आपण होमिओस्टॅटिक हंगर म्हणतो, म्हणजे शुद्ध शारीरिक गरज, आणि दुसरा हेडॉनिक हंगर, म्हणजेच निव्वळ आनंदासाठी, चवीसाठी खाण्याची इच्छा. आज आपण याच दोन्ही सिस्टम्स कशा काम करतात हे जरा खोलात जाऊन बघणार आहोत.
चला सुरुवात करूया. भूक ही फक्त एक भावना नाही आहे, तर ती एक खूप शक्तिशाली जैविक प्रेरणा आहे. हा एक असा सिग्नल आहे जो वेगवेगळ्या ठिकाणाहून येणारी माहिती एकत्र करून तयार होतो.
विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर भूक ही एक संवेदना आहे जी आपल्याला खायला भाग पाडते. ही काही आजकालची गोष्ट नाहीये. हजारो वर्षांच्या उत्क्रांतीतून तयार झालेली ही एक जगण्याची पद्धत आहे. तिचं मुख्य काम आहे आपल्या शरीरातली एनर्जी लेव्हल टिकून ठेवणं.
आपला मेंदू आहे ना, तो भुकेचा निर्णय घेण्याआधी बऱ्याच गोष्टींचा विचार करतो. म्हणजे बघा, पोटात जे कावळे ओरडतात ना ते, रक्तातील साखरेची पातळी किती आहे, आपल्या आतड्यांमधून आणि चरबीच्या पेशींमधून कोणते हॉर्मोनल मेसेज येत आहेत, अरे हो, आणि डोळ्यांनी पाहिलेल्या एखादं तोंडाला पाणी सुटणारं चित्र किंवा नाकात शिरलेला पदार्थांचा सुगंध. एवढंच नाही तर आपला मूड कसा आहे, ताणतणाव आहे का, या सगळ्या गोष्टी एकत्र करून मग मेंदू फायनल निर्णय देतो की चला, आता खाण्याची वेळ झालीय.
ठीक आहे, तर आता भुकेच्या पहिल्या प्रकाराबद्दल बोलूया, होमिओस्टॅटिक भूक. सोप्या भाषेत याला आपल्या शरीराचा फ्युअल गेज समजा. गाडीत पेट्रोल कमी झाल्यावर काटा जसा खाली येतो, तसंच काहीसं हे काम करतं.
या सिस्टमचं काम अगदी सरळ आणि साधं आहे. शरीरातल्या एनर्जी लेव्हलवर सतत लक्ष ठेवायचं आणि जसंही हे इंधन कमी होईल तसं मेंदूला सिग्नल पाठवायचा की ए, आता खायला पाहिजे हा. ही पूर्णपणे आपल्या शारीरिक गरजेवर अवलंबून असलेली भूक आहे. पण या सगळ्या प्रक्रियेचं कंट्रोल रूम कुठे आहे? तर तो आहे आपल्या मेंदूतल्या एका छोट्याशा पण अतिशय महत्त्वाच्या भागात, ज्याला हायपोथॅलेमस म्हणतात. हाच आपल्या भुकेचा आणि पोट भरल्याच्या भावनेचा खरा बॉस आहे. शरीरातून येणारे सगळे सिग्नल्स इथेच एकत्र येतात आणि मग अंतिम निर्णय घेतला जातो.
आता या फ्युएल गेज सिस्टममध्ये दोन मुख्य खेळाडू आहेत, दोन महत्त्वाचे हार्मोन्स. एक आहे घ्रेलिन, जो गो म्हणजे आता खा असा सिग्नल देतो, आणि दुसरा आहे लेप्टिन, जो स्टॉप म्हणजे आता थांबा असा सिग्नल देतो. हे दोघे मिळून आपल्या भुकेचा कारभार सांभाळतात.
घ्रेलिनला हंगर हॉर्मोन असंही म्हणतात, म्हणजे भूक वाढवणारा हॉर्मोन. जेव्हा आपलं पोट रिकामं होतं ना, तेव्हा आपलं जठर हा हॉर्मोन तयार करतं. तो रक्तात मिसळून थेट मेंदूतल्या हायपोथॅलेमसपर्यंत जातो आणि अगदी स्पष्ट संदेश देतो की अरे, भूक लागली आहे, आता खाण्याची वेळ झाली. म्हणूनच जेवणाची वेळ झाली की आपल्याला आपोआप भूक जाणवायला लागते.
आणि लेप्टिन? तो घ्रेलिनच्या अगदी उलट काम करतो. याला सटायटी हॉर्मोन म्हणजे तृप्ती देणारा हॉर्मोन म्हणतात. हा हॉर्मोन आपल्या शरीरातल्या चरबीच्या पेशी तयार करतात. रक्तात जेवढा जास्त लेप्टिन, तेवढा जास्त एनर्जीचा साठा आपल्या शरीरात आहे असा मेसेज मेंदूला मिळतो आणि मग मेंदू आपली भूक कमी करतो. हा एक लाँग टर्म एनर्जी रेग्युलेटर आहे.
म्हणजे विचार करा, आपल्या शरीरात एक सततची जुगलबंदी चालू आहे. एका बाजूला आहे घ्रेलिन, जो पोट रिकामं झाले की लगेच ओरडतो, अरे खा आता. हा आहे एकदम फास्ट ॲक्टिंग सिग्नल. आणि मग दुसऱ्या बाजूला आहे लेप्टिन, जो शरीरातल्या एनर्जीचा स्टॉक बघून शांतपणे सांगतो, थांबा, अजून गरज नाहीये. हा जरा हळू पण खूप महत्त्वाचा संदेश देतो. आणि याच दोघांमधला जो बॅलन्स आहे ना, त्यावरच आपलं आरोग्य आणि वजन अवलंबून असतं.
चला, आता पुढे जाऊया आणि भुकेच्या दुसऱ्या आणि माझ्या मते जास्त इंटरेस्टिंग प्रकाराकडे वळूया. हा प्रकार आहे हेडोनिक भूक. ही भूक गरजेपोटी नाही, तर आनंदासाठी लागते. ही थेट आपल्या मेंदूच्या रिवॉर्ड सिस्टम म्हणजे बक्षीस प्रणालीशी जोडलेली आहे.
असा अनुभव तर आपल्या सगळ्यांनाच आला असेल, नाही का? मस्त जेवण करून पोट अगदी गच्च भरलेलं आहे आणि समोर कोणीतरी आईस्क्रीम किंवा गरमागरम गुलाबजाम आणून ठेवतं आणि आपल्याला ते खाण्याची तीव्र इच्छा होते. असं का होतं? याच्या मागेच ही हेडोनिक भूक दडलेली आहे.
हेडॉनिक भूक म्हणजे काय? तर शरीराला ऊर्जेची काहीही गरज नसताना केवळ आनंदासाठी खाणं. ही भूक आपल्या गरजेच्या भुकेवर म्हणजे होमिओस्टॅटिक सिस्टमवर मात करते. मेंदूतले रिवॉर्ड सर्किट्स आपल्या आवडीच्या पदार्थांच्या अपेक्षेने इतके सक्रिय होतात की ते आपल्याला ते पदार्थ खाण्यासाठी भाग पाडतात.
आणि या हेडॉनिक भुकेला चालना देणाऱ्या गोष्टी तर अनेक आहेत. उदाहरण, समोर ठेवलेलं एखादं चविष्ट जेवण बघणं, घरात केक किंवा कुकीज भाजल्याचा तो मस्त सुगंध येणं, पदार्थाची चव किंवा अगदी एखाद्या पदार्थाबद्दलची जुनी आठवण किंवा टीव्हीवरची जाहिरात बघून सुद्धा ही इच्छा जागृत होऊ शकते. हे सिग्नल्स खूपच पॉवरफुल असतात.
या सगळ्या प्रणालीमागे डोपामाइन नावाचा एक महत्त्वाचा केमिकल मेसेंजर आहे. जेव्हा आपण आपला आवडता पदार्थ पाहतो किंवा त्याचा विचार करतो, तेव्हाच आपला मेंदू डोपामाइन सोडायला लागतो, ज्यामुळे आपल्याला एक प्रकारचा आनंद आणि समाधान मिळतं. आणि याच डोपामाइनमुळे आपल्याला ते पदार्थ पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होते, गरज नसताना सुद्धा.
पण प्रश्न हा आहे की आपला मेंदू असं विचित्र का वागतो? म्हणजे गरज नसताना खाण्याची इच्छा का निर्माण करतो? याचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला खूप मागे आपल्या उत्क्रांतीच्या इतिहासात जावं लागेल. ही एक हजारो वर्ष जुनी जगण्याची वृत्ती आहे.
संशोधक रे गार्झा काय म्हणतायत बघा, की आपल्या पूर्वजांना अन्न मिळवणं खूप कठीण होतं.
आज जेवलं तर उद्या जेवण मिळेल की नाही याची काहीच खात्री नसायची. त्यामुळे जेव्हा कधी जास्त कॅलरी किंवा ऊर्जा देणारे पदार्थ मिळायचे, तेव्हा ते जास्तीत जास्त खाऊन शरीरात ऊर्जा साठवणं हे जगण्यासाठी अत्यंत गरजेचं होतं.
आणि इथेच इथेच खरी मेख आहे आणि आजची सगळ्यात मोठी अडचणसुद्धा. विचार करा, आपल्या पूर्वजांसाठी जास्त कॅलरीज देणारे पदार्थ खाण्याची ती इच्छा म्हणजे जगण्याचा मंत्र होता, एक वरदान होतं. पण आज आपल्यासाठी जिथे पिझ्झा, बर्गर, मिठाई सगळं काही फक्त एका क्लिकवर किंवा प्रत्येक नाक्यावर चोवीस तास मिळतंय, तिथे आपल्या मेंदूची हीच जुनी सवय एक मोठी समस्या बनून बसलीय.
याला आपण एका जुन्या कॉम्प्युटरच्या उदाहरणाने समजू शकतो. आपला मेंदू अजूनही त्या प्राचीन काळातल्या, म्हणजे एका जुन्या ऑपरेटिंग सिस्टीमवर चालतोय, पण आजचं जग मात्र पूर्णपणे बदललं आहे. आणि हाच आपल्या मेंदूचा आणि आजच्या पर्यावरणाचा संघर्ष आहे, ज्यामुळे आपल्याला अनेकदा चुकीच्या खाण्याच्या सवयी लागतात. तर आतापर्यंत आपण भुकेचे दोन्ही प्रकार समजून घेतले आहेत, एक गरजेचा आणि दुसरा इच्छेचा. आणि ही माहिती वापरून आपण आपल्या खाण्याच्या सवयी आणि तीव्र इच्छा, ज्याला आपण क्रेविंग्स म्हणतो, त्या अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो.
तर सारांश काय? एका बाजूला आहे गरजेची भूक, जी शरीराची एनर्जी लेव्हल सांभाळते. ही भूक लागल्यावर साधं वरण भात खाऊनही पोट भरल्याचं समाधान मिळतं. पण दुसऱ्या बाजूला आहे इच्छेची भूक. ही डोपामाइनच्या जोरावर चालते आणि तिला फक्त तेच हवं असतं जे चविष्ट आहे, जसं की पिझ्झा किंवा चॉकलेट. ही भूक साध्या जेवणाने शांत होत नाही, तिला तिचं बक्षीस हवं असतं. हा फरक ओळखणं खूप महत्त्वाचं आहे.
तर महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आपल्या शरीरात सतत हा संवाद चालू असतो. कधी शरीर ऊर्जेची मागणी करतं, तर कधी मेंदू आनंदाची. या दोन्हीतला फरक ओळखायला शिकणं आणि त्यांच्यात एक संतुलन साधणं हेच निरोगी खाण्याच्या सवयींकडे टाकलेलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.
तर मग पुढच्या वेळी जेव्हा काहीतरी खाण्याची जबरदस्त इच्छा होईल ना, तेव्हा फक्त एक क्षण थांबा. स्वतःला विचारा, ही खरोखर शरीराची गरज आहे की मेंदूची इच्छा? आपला मेंदू एका हजारो वर्ष जुन्या स्क्रिप्टवर चालतोय हे आता आपल्याला माहीत आहे. मग या माहितीचा वापर करून आपण आपल्या खाण्याच्या सवयींना जास्त स्मार्टपणे सामोरं जाऊ शकतो, नाही का? यावर नक्कीच विचार करा.